रंगरंगात रंगला श्रावण, नभ नभात उतरला श्रावण, पानापानात लपला श्रावण, फुला फुलांत उमलला श्रावण. श्रावण महिन्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. श्रावण महिना म्हणजे मराठी संस्कृतीतील एक पवित्र आणि उत्साहाचा काळ असतो. या महिन्यामध्ये निसर्गाची हिरवळ, सण उत्सव आणि शिवाच्या भक्तीचा अनुभव आपल्याला येतो. तर वर्ष 2025मधील श्रावण महिना 25 जुलै 2025 रोजी शुक्रवारी सुरू होत आहे आणि हा श्रावण महिना 22 ऑगस्ट 2025ला संपणार आहे. श्रावण महिन्यात भगवान शिवशंकरांची पूजा अर्चा उपासना केली जाते, शिवाची भक्ती केली जाते. श्रावण महिन्यात बऱ्याच प्रकारचे उपवास देखील केले जातात, ज्यामध्ये श्रावणी सोमवारचा उपवास केला जातो, श्रावण शनिवारचा उपवास केला जातो. कोणी कोणी श्रावण मासाला सुरुवात झाली की पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत पूर्ण श्रावण महिना देखील उपवास करतात. त्यानंतर नागपंचमीचा उपवास असतो श्रावण महिन्यात, कृष्ण जन्माष्टमी असते. असे जे मोजके उपवास असतात ते देखील श्रावण महिन्यात काही लोक करत असतात किंवा काही काही लोक पूर्ण श्रावण महिनाभरच उपवास करत असतात. श्रावण महिन्यात आपण जे काही व्रतवैकल्य करतो तर ते व्रतवैकल्य हे भगवान शिवशंकराला समर्पित असतात आणि या श्रावण महिन्यामध्ये उपवास करणे हे खूप शुभ मानले जाते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यातील उपवास नक्की कसे करायचे, संपूर्ण महिनाभर जर तुम्हाला उपवास करायची इच्छा असेल तर तुम्ही तो महिनाभराचा उपवास कशा प्रकारे करू शकता, काय खाऊ शकता, आपल्या आरोग्याची काळजी घेऊन उपवास कसा करायचा हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे श्रावण महिन्यातील उपवासाची योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ बघत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यातील उपवास म्हणजे तुम्हाला जर पूर्ण महिनाभराचा उपवास करायचा असेल तर तो तुम्ही दोन प्रकारे करू शकता. एकतर तुम्ही पूर्ण महिनाभर जे काही उपवासाचे पदार्थ असतात म्हणजे फळे, दूध, राजगिऱ्याचे लाडू किंवा राजगिऱ्याचे पदार्थ, त्यानंतर साबुदाण्याची खिचडी, भगरीचे पदार्थ खाऊन तुम्ही पूर्ण महिनाभर उपवास करू शकता. त्यानंतर दुसऱ्या पद्धतीत तुम्ही उपवास असा करू शकता, एक टाईम तुम्ही जेवण करायचं आहे, एकतर सकाळी जेवण करायचं किंवा संध्याकाळी जेवण करायचं. मग ते तुम्ही ठरवून घ्यायचं की तुम्हाला जेवण सकाळी करायचं की संध्याकाळी करायचं. जेवण केल्यानंतर बाकी दिवसभर तुम्ही काही खायचं नाही. संध्याकाळी समजा तुम्हाला भूक वाटते, मग तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. त्यामध्ये तुम्ही फळं, राजगिरा, वेफर्स, भगरीचे पदार्थ, दूध अशा पद्धतीने पदार्थ खाऊन तुम्ही हा महिनाभराचा उपवास करू शकता. एकच वेळी तुम्ही जेवण करून दुसऱ्या प्रकारचा हा तुम्ही उपवास करू शकता. फक्त उपवास करताना आपल्याला नुसतं खायचंच बघायचं नाही आहे, तर भगवान शंकराची पूजा करणं, मंत्रोच्चार करणं, आरती करणं हे देखील महत्त्वाचं आहे. तर श्रावण महिन्यातील आपण जे काही उपवास करतो तर ते उपवास करताना त्या उपवासाचे काही नियम आहेत. तर ते नियम कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला कांदा लसणाचं सेवन करायचं नाही, कारण बरेच लोक चातुर्मास धरतात. चातुर्मासामध्ये देखील कांदा आणि लसूण सेवन केलं जात नाही. म्हणून हे श्रावण महिन्यातील उपवास करताना देखील आपल्याला कांदा आणि लसूण सेवन करायचं नाही. पूर्ण महिनाभराचा उपवास जर तुम्हाला करायचा असेल तर उपवास सुरू करताना पहिल्याच दिवशी, श्रावण महिना सुरू झाल्यानंतर पहिल्याच दिवशी आपल्याला उपवास करण्याच्या अगोदर संकल्प देखील करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा? मी पूर्ण श्रावण महिना उपवास करीन असा संकल्प करायचा आहे आणि उपवासाला सुरुवात करायची आहे. उपवास करत असताना सात्विक आहार घ्यायचा आहे. आहारामध्ये तुम्ही दिवसभर फळे, दूध, दही, राजगिरा घ्यायचा आहे. जड किंवा जे मसालेदार मैद्याचे तेलकट पदार्थ असतील ते तुम्हाला टाळायचे आहे. दिवसातून एकदाच जेवण करायचं आहे आणि पचनास हलकेच पदार्थ आपल्याला घ्यायचे असतात. संपूर्ण महिनाभर मांसाहार, मद्यपान किंवा इतर जे काही व्यसनं असतील जसं की तंबाखू असेल असे पदार्थांचं सेवन करणं आपल्याला टाळायचं आहे. भगवान शिवाची मनापासून आराधना करायची आहे. खोटं बोलणं, वाईट विचार करणं किंवा कोणाचाही मन दुखणार नाही हे आपण लक्षात ठेवायचं आहे. या काळामध्ये आपल्याला होईल तितका दानधर्म देखील करायचा आहे. भगवान शिवशंकरांच्या मंत्रांचा जप करायचा आहे, पूजा करायची आहे. या काळामध्ये आपल्या आरोग्याची देखील काळजी घ्यायची आहे. महिनाभराचा उपवास म्हटल्यावर आपल्या शरीराला थकवा जाणवणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. म्हणूनच आपल्या शरीराला पुरेसा आराम द्यायचा आहे. शरीर साथ देत नसेल तर उपवास तुम्ही मध्ये सोडून दिला तरी चालेल. 8 दिवस उपवास केला आणि तुम्हाला अशक्तपणा जाणवतोय, तुम्हाला काही त्रास होतोय, चक्कर येत आहे, डोके दुखतीये, मळमळ होते, तर तुम्ही हा उपवास सोडून दिला तरीही चालेल. उपवास करण्या अगोदर डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुम्हाला काही आजार असेल किंवा ज्या महिलांची डिलिव्हरी झालेली असेल, गर्भवती महिला असतील त्यांनी शक्यतो हा महिनाभराचा उपवास करू नका. करायचा असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि खूप उपाशी असं राहू नका, जेणेकरून तुम्हाला आणि बाळाला त्रास होणार नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकाच्या शरीराची क्षमता वेगळी असते, त्यामुळे तुमची क्षमता किती आहे ते ओळखून तुम्ही उपवास करण्याचा निर्णय घ्यायचा आहे.
उपवास करताना योग्य नियोजन आणि आहाराची काळजी घेणे महत्त्वाचं आहे, म्हणजे तुम्हाला कोणताही त्रास उपवासाने होणार नाही. उपवास केल्यामुळे आपली शारीरिक शुद्धी तर होतेच, त्यासोबतच मानसिक शुद्धी देखील होते. म्हणजे आपण उपवास केला तर दररोज पूजा अर्चा करतो, मंत्रोच्चार करतो, त्यामुळेच आपल्या मनातील निगेटिव्ह विचार निघून जातात, सकारात्मक विचार आपल्या मनात घर करू लागतात. म्हणजे थोडक्यात मानसिक शुद्धी होते. आपल्या शरीराला देखील थोडीशी विश्रांती मिळते, कारण उपवास म्हटलं की आपण थोडंसं कमी खातो आणि शरीराला विश्रांती मिळते. शरीरातील नकारात्मक ऊर्जा देखील कमी व्हायला मदत होते. सोबतच भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. श्रावण महिन्यातील संपूर्ण महिनाभर उपवास करणं तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही श्रावणी सोमवारचे उपवास करू शकता. श्रावण महिन्यातले सोमवारचा जो दिवस आहे तो देखील उपवासासाठी महत्त्वाचा मानला जातो, कारण श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि शंकरांचा वार सोमवार आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे श्रावण महिन्यातील तुम्ही सोमवारचा उपवास देखील करू शकता. या दिवशी भगवान शंकराची पूजा करून उपवास केला जातो. सोमवारचा उपवास विशेषतः स्त्रिया करतात, स्त्री पुरुष दोघेही हा उपवास करू शकता. या दिवशी उपवास करून भगवान शंकराची पूजा करून कृपा आणि आशीर्वाद मिळवला जातो. सोमवारच्या उपवासाने सुखसमृद्धी आणि उत्तम आरोग्य लाभतं अशी मान्यता आहे. त्यामुळेच बरेच लोक सोमवारचा उपवास करत असतात. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असल्यामुळे या महिन्यात उपवास करणं खूप शुभ मानलं जातं. उपवास केल्यामुळे आपल्या मनाची शुद्धी होते, शरीराची शुद्धी होते आणि भगवान शंकरांची कृपा देखील आपल्याला प्राप्त होते. आपल्याला आध्यात्मिक आणि शारीरिक फायदे श्रावण महिन्यात उपवास केल्याने मिळत असतात. समजा तुम्हाला श्रावण महिन्यात उपवास करणं शक्य नसेल, तब्येतीचं काही इश्यू असेल, तरी तुम्ही मनापासून भगवान शिवशंकरांची आराधना करा. नुसता तुम्ही सोमवारचा उपवास केला तरी चालेल. प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करण्याची पद्धत आहे, तर तुम्ही विधिवत श्रावण सोमवारचा उपवास करा. किंवा मग श्रावणी सोमवारचा देखील उपवास तुम्हाला करता येत नसेल, तुमचं वय जास्त असेल किंवा मग काही कारणास्तव तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल, तर तुम्ही श्रावण महिन्यात पूर्णपणे महिनाभर भगवान शिवशंकराला जलाभिषेक केला साधा तरीही चालेल आणि जी काही तुमची इच्छा असेल ती भगवान शंकराला तुम्ही सांगा आणि महिनाभर भगवान शिवशंकरांची सेवा करा. नक्कीच शंकर भगवान तुमची इच्छा पूर्ण करायला मदत करेल. कारण भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी खूप काही करण्याची गरज नसते. साधा एक तांब्याभर पाण्याने जलाभिषेक तुम्ही जरी केला तरी भोळा महादेव प्रसन्न होतो. उपवास करत असताना महत्त्वाची गोष्ट अशी लक्षात ठेवा, जास्त उपाशी राहण्याचा प्रयत्न करू नका. थोड्या वेळावेळाने होईना काहीतरी खात राहा, कारण जास्त उपाशी राहिल्यामुळे पित्ताचा त्रास होतो, ॲसिडिटी वाढते, डोकेदुखी होऊ शकते, मळमळ होऊ शकते. त्यामुळे जास्त काळ उपाशी राहू नका. थोड्या थोड्या वेळाने का होईना काहीतरी खात राहा.
आणि शरीराला हायड्रेट ठेवा, पुरेसं पाणी प्या, म्हणजे तुम्हाला श्रावण महिन्यात उपवास केल्यामुळे कोणताही त्रास जाणवणार नाही. जास्त तेलकट मसालेदार पदार्थ खाऊ नका, फलाहार जास्त घ्या, म्हणजे तुम्हाला उपवासाचा त्रास होणार नाही. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.